नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. पंकजा मुंडे, परिणय फुके यांची विधान परिषदेवर वर्णी. सदाभाऊ खोत, टिळेकर, गोरखे यांचाही समावेश. बीजेपीची यादी जाहीर. अंबादास दानवेंची भर सभागृहात शिवीगाळ. विधान परिषदेत घडला प्रकार. भाजपा नेते प्रसाद लाड यांच्याकडून राजीनाम्याची मागणी. मी बोललो ते बोललो, कुणाला घाबरत नाही. प्रसाद लाड मला काय हिंदुत्व शिकवणार? माझा तोल अजिबात सुटलेला नाही. अंबादास दानवे. काँग्रेसच्या वतीने प्रज्ञा सातव यांना पुन्हा संधी. विधान परिषदेची उमेदवारी जाहीर. मागील वेळी झाली होती बिनविरोध निवड. भुशी धरणात चौघांचे मृतदेह सापडले. 4 वर्षाच्या मुलाचा अद्याप शोध सुरू. रविवारी वाहून गेले होते एकाच कुटुंबातील 5 जण. ठाकरे गट ही देना बँक नव्हे, लेना बँक. त्यांच्याकडे काँग्रेसची वोट बँक ही तात्पुरती सूज. मुख्यमंत्री शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. पावसाळी अधिवेशनाचा आज चौथा दिवस. घाटकोपर होर्डिंग प्रकरणी नितेश राणे आक्रमक. सुनील राऊतांच्या चौकशीची मागणी. दीक्षाभूमीवर आंबेडकरी अनुयायांचे आंदोलन. भूमिगत वाहनतळाला विरोध. स्तूपाला धोका पोहोचणार असल्याचा दावा. आणि देवेंद्र फडणवीस यांची मोठी घोषणा. गट क च्या रिक्त पदांची भरती आता MPSC तर्फे होणार, तर पेपरफुटीचा कायदाही याच अधिवेशनात येणार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड शहरातील शिवाजीनगर, मित्रनगर, दत्तनगर, पालवण चौक, संत नामदेवनगर, दिलीपनगर, नवीन सरस्वती शाळेकडील जिजाऊनगर या भागात चोरांचा प्रचंड सुळसुळाट झाला असून या भागातील नागरिक प्रचंड दहशतीखाली अक्षरशः रात्रभर जागून गस्त घालण्याचे काम करत आहेत. परंतु दिवसभर काम आणि रात्री जागरण असा प्रकार चालू असल्याने या भागातील नागरिक प्रचंड मानसिकरित्या तणावग्रस्त होत आहेत. दररोज रात्री कुठे ना कुठे चोर दिसल्याचे नागरिक बोलून दाखवत आहेत. त्यामुळे या भागातील प्रत्येक गल्लीतील पुरुष मंडळी हे रात्री 4:30 वाजेपर्यंत जागरण करून गस्त घालत आहेत. परंतु दिवसा कामाचा ताण आणि रात्री जागरणाचा ताण हे पुरुष मंडळी सहन करू शकत नसल्यामुळे बीडच्या शिवाजीनगर पोलिसांनी या समस्येकडे गांभीर्याने पाहून या भागात रात्रीच्या वेळी विशेषतः रात्री 1च्या नंतर गस्त वाढवून चोरांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी या भागातील नागरिक तसेच शिवाजीनगर भागाचे माजी नगरसेवक विनोद मुळूक यांनी एका निवेदनाद्वारे बीडच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी केली आहे. यावेळी या भागातील नागरिक मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात जमा झाले होते.
धारूर तालुक्यातील संगम येथे कोळपणी करताना विद्युत पोलला दिलेल्या तानाच्या तारेचा करंट लागून एक बैलजोडी जागीच ठार झाली, तर जखमी शेतकऱ्याचा उपचारादरम्यान दवाखान्यात मृत्यू झाल्याची घटना आज सोमवार दिनांक 1 जुलै रोजी दुपारी घडली. बालासाहेब बाबासाहेब डापकर राहणार संगम, तालुका धारूर असे शेतकऱ्याचे नाव असून ते आज सोमवारी स्वतःच्या शेतात कोळपणी करत होते. यावेळी शेतातून गेलेल्या विद्युत पोलला ताण दिलेल्या तारात विद्युत प्रवाह उतरलेला होता. त्या तारेला कोळप्याचा स्पर्श होताच करंट लागून कोळप्याला जुंपलेली 1 लाख किमतीची बैलजोडी जागीच ठार झाली, तर शेतकरी बालासाहेब डापकर यांना करंट लागल्याने ते गंभीर जखमी झाले होते. त्यांना तातडीने उपचारासाठी माजलगाव येथे दवाखान्यात हलवण्यात आले, परंतु उपचारादरम्यान त्यांचाही मृत्यू झाला. या घटनेने धारूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. गेवराई तालुक्यातील सिरसदेवी येथील अडागळे वस्तीवर काल दिनांक 30 जून रविवार रोजी मध्यरात्रीच्या सुमारास बीड येथील काही युवकांनी चाकू, बंदूक, दांडे, लोखंडी पाईप घेऊन एका तरुणाला जीवे मारण्याच्या उद्देशाने मारहाण करत जीवघेणा हल्ला केला आणि एका महिलेच्या डोक्याला बंदूक लावल्याची माहिती आहे. तसेच पुन्हा सकाळी 6 वाजण्याच्या दरम्यान एक स्विफ्ट कार आणि वर्ना कार घेऊन अडागळे वस्तीवरील महिलांना व त्या युवकांना 10 ते 15 जणांनी शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना घडली. या घटनेची माहिती गावातील काही नागरिकांनी फोनवरून तलवाडा पोलीस ठाण्याला दिली असता तात्काळ तलवाडा पोलीस घटनास्थळी दाखल होऊन मारहाण करणाऱ्या युवकांकडून एक चाकू, बंदूक, दांडे, लोखंडी पाईप आदी साहित्य जप्त केले आणि पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन दोन्ही बाजूच्या लोकांवर गुन्हे दाखल केले. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. कधी नैसर्गिक तर कधी प्रशासकीय धोरणांमुळे शेतकरी सातत्याने आर्थिक अडचणीत असून मोठ्या प्रमाणात वाढलेल्या उत्पादन खर्च, शेतीमालाला योग्य भाव न मिळणे, गतवर्षी पावसाने दगा दिल्याने काही भागात दुबार पेरणी करावी लागली. यामुळे दिनांक 1 जानेवारी 2024 ते 28 जून 2024 या 6 महिन्याच्या कालावधीत तब्बल 103 कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांनी नैराश्यातून आत्महत्या केल्या आहेत. यातील केवळ 8 आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मदत मिळाली असून इतर शेतकरी मदतीपासून वंचित आहेत. त्यामुळे कृषी मंत्री महोदयाच्या बीड जिल्ह्यातील आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांनाच वेळेवर मदत न मिळणे ही लाजिरवाणी बाब असून तातडीने चौकशी, प्रलंबित प्रकरणे मार्गी लावून मदत देण्यात यावी. तसेच उच्च न्यायालयाचे 15 दिवसात मदत मिळणे बंधनकारक असताना 6 महिने मदत न मिळाल्याने या प्रकरणी प्रलंबित ठेवण्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर उच्च न्यायालयाच्या आदेशाची अवमानना प्रकरणात प्रशासकीय कारवाई करण्यात यावी, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी आज दिनांक 1 जुलै सोमवार रोजी राज्यातील कृषी क्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त कृषी दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत जिल्हाधिकारी बीड अविनाश पाठक यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री धनंजय मुंडे तसेच विभागीय आयुक्त यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बीड जिल्ह्यातील पत्रकारितेच्या क्षेत्रातील भीष्म पितामह म्हणून ओळखले जाणारे चंपावती रत्न पुरस्कार प्राप्त दैनिक चंपावती पत्रचे संपादक नामदेवराव दादा क्षीरसागर यांचे आज दिनांक 1 जुलै रोजी सकाळी दुःखद निधन झाले. नामदेवराव दादा क्षीरसागर यांचे पत्रकारिता, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठे योगदान आहे. अहमदनगर बीड परळी रेल्वे मार्गासाठी त्यांनी मोठे योगदान दिले होते. स्वातंत्र्य सैनिक रेल्वे मागणी आंदोलन समितीचे जिल्हा निमंत्रक होते. याशिवाय संस्कार प्रबोधिनीचे सेक्रेटरी तसेच उपाध्यक्ष म्हणून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात मोठे कार्य केले. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण बीड जिल्ह्याच्या पत्रकारिता क्षेत्रावर शोककळा पसरली आहे. स्वर्गीय नामदेवराव दादा क्षीरसागर यांच्या पश्चात 2 मुले, सुना, नातवंडे असा मोठा परिवार आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा उद्या भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.